जोहार. जय कंसरा माता. इथे जमलेले मान्यवर व माझे जन्मदाता आई वडील निसर्गवासी डॉक्टर भौमिक देशमुख बाबा व गुरुवर्य भगत दत्तू साबळे बाबा यांना मी नतमस्तक करतो.
तुझी ओळख.
आदिवासी सण धार्मिक विधीवर आधारित नसून ते सण पूर्वजांपासून आलेल्या रूढी परंपरांपासून चालीरीतीवर आधारित आहेत. घरेदेव किंवा घट्यादेव या सणाला, हा सण म्हणजे घट्यादेव म्हणजे आपल्या कुटुंबातील एखादी व्यक्ती मृत्यू पावते, त्याच्या 10व्या दिवशी विधी केली जाते. विधी केल्यानंतर नदीतून एक दगड आणून तो दगड घरात ठेवला जातो, त्यालाच घट्यादेव किंवा घरेदेव असे म्हणतात. आणि या काळात मोबाईल सारख्या तंत्रज्ञानात काही व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम सारखे ग्रुप्स आहेत, कट्टर आदिवासी ग्रुप. पण तो ग्रुप वाटत नाही की आदिवासी लोकांचा आहे, कारण त्यात पोस्टर, कार्ड्स, शुभेच्छा या दुसऱ्या देवांच्या असतात. बाह्य संस्कृतीचा अपमान होतो. म्हणून गुड नाईट, गुड मॉर्निंग यापेक्षा आदिम रात्र, आदिम सकाळ असे म्हणा. आमच्यासारख्या लहान मुलांना सवयी लागतील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
तुझी ओळख, तुझी ओळख, तुझं नाव आणि शाळेचं नाव.
माझे नाव यथार्थ चिंतामण देशमुख व चौथीत आहे. मी बागलाण तालुक्यातून आलो आहे. मुक्काम पोस्ट माझे मोठे साकोडे आहे. मी मातोश्री I S Patil Public School, Bakshi Road, Satana या शाळेत शिकतो. धन्यवाद.